यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
सुळकूड उद्भव दूधगंगा पाणी योजना संदर्भातील नियुक्त समितीचा अहवाल जिल्हाधिकारी यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठविलेला आहे. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी लोकप्रतिनिधींसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन हा प्रश्न निश्चितपणे मार्गी लावू, अशी ग्वाही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजी येथे बोलताना दिले. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महायोजनेअंतर्गत बांधलेले महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सभागृह, IDSMT योजनेतून बांधलेल्या जलशुद्धीकरण केंद्रातील पंप व संप हाऊसचे लोकार्पण आणि राजाराम स्टेडियमचे बळकटीकरण व लॉन करणे आदी कामांचा शुभारंभ नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ते बोलत होते.
ते दाखवायला नेलं आणि माझ्या हस्ते पहिल्या गणपतीचं आपलं विसर्जनही झालं. त्या तरापावर मी उभारलो, पण काय पडलो नाही. <laughs> त्या तरापा होताच, थोडासा लडबडला तो माझ्या वजनानं, खरं तो स्थिर राहिला. म्हणजे खरोखरच एक मला मी आयुक्तांना सांगितलं की अतिशय एक पर्यटनाचं स्थळ होण्यासारखी जागा आहे. आता पाणी हे पावसाचंच आहे, जिवंत पाणी नाही, परंतु उन्हाळ्यात किती पाणी राहते मला माहिती नाही. परंतु तिथं जर भोवतीनं आपण लाईटिंग केलं, टॅग केले, थोडंसं लोकांना फिरण्याच्या दृष्टीने चांगलं जर केलं, ते बोटिंग वगैरे कागलला आम्ही फार चांगलं केलेलं आहे. मला वाटतं आत्ताच मी गेल्या वर्षी 20 कोटी आणि यावर्षी 20 कोटी, दिवटे साहेब एकूण 28 कोटीपेक्षा जास्त मी रक्कम तुम्हाला इचलकरंजी महानगरपालिका दिलेली आहे. मला वाटतं 1-2 कोटी याच वर्षी खर्च करून तो आपला जो शहापूरचा खण आहे ती जर व्यवस्थित करता आली पहिला टप्पा, तर मला वाटतं पर्यटनाच्या दृष्टीने एक चांगलं काम होईल. इचलकरंजीच्या नागरिकांना संध्याकाळी फिरण्यासाठी, तरुणांना सकाळी व्यायाम करण्यासाठी फार मोठा उपयोग त्याचा होईल असं मला वाटतंय. त्यानंतर तिसरं, आपल्या शहराची पाणी पुरवठ्याची जी फिल्टरची व्यवस्था आहे ती आता परिपूर्ण करण्यामध्ये महानगरपालिकेला यश आलेलं आहे. वाटतं त्यांना 90 MLD रोज पाणी लागतंय, आता 108 MLD हे फिल्टर होण्याची व्यवस्था आता महानगरपालिकेने केलेलं आहे. आज संप जो केलेला आहे त्याचं शुभारंभ आणि लोकार्पण झाला, अजून पंप बसायचे आहेत. मी लवकरात लवकर ते पंप बसवून इचलकरंजी शहरांना आपण भरपूर आणि स्वच्छ पाणी द्या.
आता पालकमंत्री म्हणून मी अनेक वेळा याच्या आग्रहानं अनेक वेळा मी निवेदन केलेलं आहे की आमच्या सुळकूड पाणी पुरवठ्यापासून काही मतमतांतर झालेली होती आणि मग कुठून पाणी घ्यायचं याबद्दल मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली आणि त्यांनी अहवाल दिलेला आहे. आता पालकमंत्री म्हणून, आपल्या इथले लोकप्रतिनिधी म्हणून, माजी लोकप्रतिनिधी हळवणकर साहेब असतील, खासदार धीरसिंग माने असतील, आमदार प्रकाश आवाडे असतील, यांना मी विनंती करेन की आपण सर्वजण मिळून मुख्यमंत्र्यांकडे जाऊन पुन्हा एकदा निवडणुकीपूर्वी कशी याला बैठक लावता येईल आणि हा पाण्याचा प्रश्न कसा मिटवता येईल आपण बघावं. मी निश्चितपणानं आपण इचलकरंजीला वचन देतो पालकमंत्री म्हणून की इचलकरंजीकरांना 24/7 चांगलं स्वच्छ आणि भरपूर पाणी मिळावं यासाठी मला जे जे करायला लागेल ते मी करीन असा विश्वास मी या निमित्तानं देईन. अहवालामध्ये ज्या बाबी असतील त्या काही मला माहिती नाहीत, परंतु त्याप्रमाणे अंमलबजावणी करण्याचा सुद्धा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आज इथं राजाराम जे तुमचं स्टेडियम आहे ते फार स्टेडियम राजाराम धारवड तिथे होतं का जरा थोडं, हां नगरात मला माहिती आहे ना कोण लॉन काहीतरी केलं होतं त्याला. हां, तर मला वाटते थोडंसं अपुरं बारामतीच्या धर्तीवर बारामतीनं अकॅडमीला चालवायला दिलेलं आहे, तशी एखादी अकॅडमी, कारण हे महानगरपालिकेनं होणारच नाही, एवढ्या वर्षात पत्रे बदलायचे झाले नाहीत, याचा मेंटेनन्स कसा होणार? आणि मला वाटतं की आपण ह्याला सुद्धा अकॅडमी प्रपत दिलं पाहिजे अशी माझी हे आहे. तर निश्चित नाही, ते मी आयुक्तांना मी सांगतोय ना, तेच ते करा, त्याशिवाय याचं मेंटेनन्स होणार नाही. आणि म्हणून या इचलकरंजी शहरात हा एक कोल्हापूरचं वैभव शहर हे इचलकरंजी शहर आहे, कारण ही जिल्ह्याची उपजिल्हा राजधानी आहे आणि म्हणून जितकं कोल्हापूरला महत्त्व आहे तितकंच इचलकरंजीकरांना आहे. आणि म्हणून त्याची शोभा वाढवणं, त्याच्या वैभवात भर घालणं, आणि या इचलकरंजी शहर हे कामगारांचं शहर आहे, फार मोठं शहर आहे, सर्व जाती धर्माचे लोक गोविंदा गोविंदानं राहणारे शहर आहे. आणि मला वाटतं या शहराचा तसाच विकास होण्याची आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणाने सांगेन की जेवढं प्रयत्न करता येतील या शहराच्या विकासासाठी तितकं मी निश्चितपणाने करेन. आता दुसरा जो विषय महत्त्वाचा आहे तो IGM hospital. हे IGM hospital हे नगरपालिकेचं होतं, दरम्यान महानगरपालिका झाली, परंतु तिथं पूर्णपणानं मेंटेनन्स किंवा त्यांची देखभाल दुरुस्ती ही नगरपालिकेला करता आली नाही, म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते ना, यांनी फार मोठं धाडस केलं आणि ते शासनाकडं हस्तांतर करून घेतलेलं आहे. आता परवा विठ्ठल चोपडे आणि काही मंडळी मला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांनी बैठक घ्यायला लावली आणि तिथं औषधं मिळत नाहीत, डॉक्टर्स नाहीत, सर्जन नाहीत, अशा अनेक तक्रारी केल्या. आता त्यामध्ये सिव्हिल सर्जन या मुख्य आहेत या जिल्ह्याच्या ग्रामीण रुग्णालयाच्या आणि आपले जे 100 बेडेड हॉस्पिटल, 200 बेडेड हॉस्पिटलच्या, तर औषधाला कुठलाही पैसा कमी पडणार नाही. मी त्यांना सांगितलं, इचलकरंजीकरांना मी तुम्हाला आज आवाहन करतो, कसलंही औषध कमी पडलं की मला कळवा, तर जितका पैसा आता औषधासाठी आता दिलेला आहे. आता अडचण जी आहे ती सर्जनची, सर्जन मिळत नाही, कारण आता कधी ना कधीतरी आपल्याला कायद्यात दुरुस्तीच करावी लागेल. कारण MBBS होऊन, MD होऊन, MS होऊन अनेक डॉक्टर बाहेर पडत आहेत. शासनाचा कोट्यावधी खर्च सुद्धा त्याला होतोय, परंतु हे सरकारी हॉस्पिटलमध्ये काम करायला तयार नाही. त्यामुळे आज आमच्या राज्यामध्ये 12 वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झालेले आहेत. 9 चालू प्रवेश करण्यासाठी आम्ही आज NMCकडं जी याची अथॉरिटी आहे त्याच्याकडे आम्ही अर्ज केलेला आहे, परंतु ती फॅकल्टी भरल्या नसल्यामुळं आमचा अर्ज आज नामंजूर झाला आहे. आम्ही अपील केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमध्ये सुद्धा अनेक जाहिरातीकडून पदं मिळत नाहीत. यासाठी आता कायदाच करण्याची वेळ आलेली आहे. पण हळूहळू साहेब, खरं सांगू तुम्हाला, तुमचं IGM वाढायचं असेल, गरिबांचं जर हे असं आश्रयस्थान राहायचं असेल तर तुमच्याकडं दुसरं वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी काढल्याशिवाय या कॉलेजची हॉस्पिटलची व्यवस्था होईल असं मला वाटत नाही. आता जिल्ह्याला एकच द्यायचं धोरण आहे, बारामतीला दुसरं दिलेलं आहे, 300-400 कॉटचं आहे. आपण मुख्यमंत्री, उपमुख्य, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आपण समजावून देऊ शकलो तर इचलकरंजी शहर हे मोठं शहर आहे आणि याला वैद्यकीय शिक्षण विभागाकडे हे हॉस्पिटल दिल्याशिवाय ते द्यायचं असेल तर MBBSला परवानगी द्यावी लागेल. आणि जर MBBS वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी झालं तर मला वाटतं अतिशय हा हॉस्पिटल सुस्थित चालेल. ज्याप्रमाणे आज CPRला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, खाजगी नाही, शासकीय महाविद्यालय ना, शासकीय महाविद्यालय, तर ते हॉस्पिटल हे शासकीय आहे त्यामुळे ते शासकीय महाविद्यालय. आज मी वैद्यकीय शिक्षण मंत्री झाल्यानंतर फार मोठ्या सुधारणा त्या CPRमध्ये केलेल्या आहेत. त्यानंतर आपण शेंडा पार्कला 1100 बेडचं हॉस्पिटल मंजूर केलेलं आहे. अमित शाह साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन होणार आहे. 600 बेडचं जनरल हॉस्पिटल बेडेडचं, 250 बेडचं सुपर स्पेशालिटी आणि 250 बेडचं कॅन्सर, असं जवळजवळ 900 ते 1000 कोटीचं आपण त्या ठिकाणी एक आरोग्य नगरी उभारल्यासारखं उभारतो, त्याला वैद्यकीय नगरी म्हणता येईल. हॉस्टेल्स आहेत, मुला मुलींचे हॉस्टेल्स आहेत आणि मला वाटतं चांगल्या पद्धतीचा लाभ हे आपल्या IGM हॉस्पिटलसुद्धा या पद्धतीचा होईल. परंतु सरकारने निर्णय घेतला पाहिजे, लोकप्रतिनिधी पाठपुरावा केला पाहिजे आणि सगळं हे व्हावं अशी आज गणरायाकडे मी प्रार्थना करतो. आणि आज एका चांगल्या कार्यक्रमाला आपण मला बोलावलं, आपल्या सर्वांचं दर्शन घ्यायची संधी मला आज शुभ दिवशी मिळाली. त्याशिवाय आयुक्तांनी सहाय्यक अनुदान, GST अनुदान आणि जवळजवळ 1000 कोटीचं मूलभूतसाठी त्यांनी अनुदान 1000 कोटी रुपये मला वाटते त्यांनी मंजूर करून आणलेले आहेत. मी आयुक्तांना सुद्धा अतिशय धन्यवाद देईन. या 2-3 वर्षामध्ये या शहराचा चेहरा आणि मोहरा बदलण्याचं विकासाचं काम त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये सुद्धा या सगळ्या ज्या मागण्या आहेत किंवा ज्या अडचणी आहेत त्याबद्दल अजितदादा पवार या राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यांच्याकडं GST हे विभाग आहे आणि सहाय्यक अनुदान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. म्हणून शिंदे साहेबांना विनंती करून आपण या दोन्ही प्रश्नामध्ये जे तड लावण्याचा प्रयत्न म्हटलं मी, कारण दिवस फार कमी राहिलेला आहे. कारण 10 ऑक्टोबरच्या आत कधी बेल वाजणार आहे आपली आचारसंहितेची, त्यामुळं आपण प्रयत्न करू एवढा विश्वास या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून.